नमस्कार मित्रांनो, स्त्रियांनीही स्वतःसाठी जगावे. एका वरिष्ठ डॉक्टरांनी महिलांसाठी खूप चांगला सल्ला दिला आहे. सल्ला अतिशय सोपा आहे पण जीवनात खूप उपयोगी आहे, जेणेकरून महिलांना निरोगी आयुष्य जगता येईल. नंबर एक, तुम्ही घरातील सर्व कामे एकाच वेळी पूर्ण करू शकत नाही, कारण ती अंतहीन आहेत. ज्या स्त्रिया असे करतात त्या स्त्रिया वारंवार आजारी पडतात. नंबर दोन, कामाच्या मध्यभागी विश्रांतीसाठी वेळ काढा. हे पाप नाही. सोफ्यावर, पलंगावर किंवा जमिनीवर पाय पसरून थोडा वेळ बसा. थोडे शेंगदाणे खा किंवा भाजलेले हरभरे खा. आवडते गाणे गा किंवा ऐका. तुमचे आवडते पुस्तक वाचा. तुम्हाला लवकरच आराम वाटेल. नंबर तीन, घरातील कामे करताना डोके दुखत असेल, खूप थकवा येत असेल तर थोडा वेळ झोपा. विश्वास ठेवा, तुमची डोकेदुखी, थकवा निघून जाईल. ज्या स्त्रिया आरामाला हराम मानतात आजारपण ओढवून घेतात. नंबर चार, झोप येण्यासाठी कधीही झोपेच्या गोळ्या किंवा औषधे वापरू नका. त्यांचा वाईट परिणामामुळे मन आणि शरीराचे अनेक भाग खराब होतात. विस्मरणाची समस्या उद्भवते. झोपण्यासाठी मन शांत करा, विचार करू नका, अजिबात काळजी करू नका. सर्व काही त्याच्या वेळेवर होते. काळजी केल्याने शरीरातील मधुमेह, उच्च रक्तदाब, B P, high stroke, brain stroke, kidney आणि यकृताचे आजार इत्यादींचे बळी ठरू शकतात. नंबर पाच, निसर्गाच्या सहवासातही थोडा वेळ घालवा. उद्यानात किंवा बागेत आरामात बसा. काहीही विचार न करता एक दीर्घ श्वास घ्या आणि फक्त फुलपाखरांसारखे लहान प्राणी, वनस्पती आणि लहान प्राण्यांकडे लक्षपूर्वक पाहून देवाच्या कार्याचे कौतुक करा. उठण्याची आणि परत जाण्याची घाई करू नका. तुमचा सर्व ताण दूर होईल. नंबर सहा, कधीकधी तुमच्या बेडरूममध्ये किंवा बाथरूममध्ये आरशासमोर उभे राहून स्वतःकडे पहा. तुम्हाला पार्टीला जायचे आहे किंवा कोणाला दाखवायचे आहे म्हणून नाही, फक्त स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःच्या फायद्यासाठी ते क्षण आठवा जेव्हा तुमचा नवरा तुमच्या सौंदर्याची खुलेपणाने प्रशंसा करत असतो. <clears throat> Number सात, एखाद्या दिवशी थोडा वेळ मिळाला तर तुमचा मेमरी बॉक्स, तुमचा लग्नाचा अल्बम उघडा. ते क्षण आणि त्यांच्याशी निगडीत हास्य आणि हास्य आठवा. नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर एक अद्भुत हास्य येईल. वाईट आठवणी कोळ्याच्या घाणेरड्या जाळ्यासारख्या फेकून द्या. <clears throat> Number आठ, तुम्हाला हवे असल्यास बाहेरून कोणताही नाश्ता किंवा शीतपेय, ज्यूस इत्यादी घेऊन स्वतःसाठी त्याचा आनंद घ्या. तुम्ही नेहमीच कुटुंब, मुले, नातवंडे इत्यादींचा विचार करत असाल. कधी कधी स्वतःसाठी पण घ्या.
नंबर नऊ, घरात जास्त काम असेल तर नोकरदार महिलेचीही मदत घ्या, पण स्वयंपाकघरात आपल्या हातानेच अन्न शिजवत राहा आणि सर्व करा. तुमच्या इतके प्रेमाने इतर कोणीही मुलांना आणि तुमच्या पतीला जेवू घालू शकत नाही. जास्त काम केल्याने जास्त ताण येतो आणि त्यामुळे लाखो लोकांचा नकळत जीव जातो. <clears throat> Number दहा, जर तुम्हाला बरे वाटत नसेल आणि तुम्ही आजारी असाल तर ते लपवू नका. यासाठी योग्य डॉक्टर, हॉस्पिटल इत्यादींकडून उपचार घेऊन योग्य उपचार घ्या. हा तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यात बेफिकीर राहू नका. नंबर अकरा, तुमचा बी पी, शुगर वेळोवेळी तपासत राहा. यामुळे कोणताही आजार होण्यापूर्वीच त्याचा शोध लागतो आणि समस्या गंभीर होत नाही. नंबर बारा, नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा आहात. जरी हे कोणी तुम्हाला सांगितले असेल किंवा नाही, तुमच्या अनुपस्थितीत कुटुंब विखुरले जाईल, त्रास होईल. म्हणून स्वतःची पूर्ण काळजी घेण्याची जबाबदारी तुमची आहे. हॅलो मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही ही माहिती? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.